आजची बॅग ही अगदी पटकन होणारी आहे आणि त्याच्यासाठी सामानसुद्धा जास्त लागत नाही. हे दोन कॉटनचे फॅब्रिकचे पीस घेतले, त्याच्यामध्ये रबर शीट आणि अस्तर एक जोडून चारही बाजूने शिलाई केली आहे आणि असे हे दोन पीस आहेत. त्याची उंची आहे साडेपाच इंच आणि रुंदी आहे साडेसहा इंच. तुम्ही छोट्या मोठ्या साईजचे असे दोन पीस घेऊ शकता. आता ही साडेसहा इंचाची बाजू आहे, तर ह्या दोन झिपर साडेसहा इंचाच्या घेतल्यात आणि वरून सव्वा इंचाचं मार्क केलं. इथे मी रबर शीट जोडली आहे, त्याच्यामुळे ह्या मार्किंगच्या वरच्या बाजूला एक शिलाई केली आहे, खालच्या बाजूला एक शिलाई केली आहे आणि जे मार्क केलेलं आहे त्याच्यावर आपल्याला कट करायचं आहे. हे असं कट करून घ्यायचं. आता हे कट करून हा एक पीस, ही साडेसहा इंचाची झिपर, झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर शिलाई खालच्या बाजूला ही अशी केली आणि इथे टॉप स्टिच. तशीच ही वरची बाजूसुद्धा अशी जोडून घ्यायची. आता ही शिलाई झाल्यानंतर शिलाई वरच राहील, हे असं करायचं आणि इथे सुद्धा टॉप स्टिच. असे हे दोन्ही पीस तयार करून घेतले आणि इथून रनर घातले. रनर घातल्यानंतर एक पीस घेतला, ही एक दोन किंवा अडीच इंचाची पट्टी घेतली आहे आणि जिथे रनर लॉक होतो तिथे ही पट्टी अशी जोडायची, इथे शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर हा एक पीस घेतलाय साडेसहा इंच बाय साडेपाच इंच, ते ठेवायचा, त्याच्यावर हा एक पीस ठेवायचा आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. आता हे अस्तर एका बाजूला शिवून घेतलं आणि हा एक पीस असाच आहे. तर हे शिवून झाल्यानंतर, अस्तर जोडून झाल्यानंतर हे याच्यावर असं ठेवायचं. दोन्ही झिपर वरच्या बाजूला येतील आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. आता हे चारही बाजूने शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर असे कॉर्नर्स कट करायचे इथे. हे झाल्यानंतर तुम्हाला जर एक्स्ट्रा अशा पट्ट्या असतील तर त्याची पायपिंगसुद्धा इथे तुम्ही करू शकता.
पायपिंग जर करायची नसेल तर हे इथून ओपन करायचा आणि ही बाहेर ही बॅग बाहेर काढायची इथून अशी. आता ही सरळ केल्यानंतर ही दोन पॉकेटवाली छोटीशी पण अगदी सुंदर अशी ही पर्स आपली तयार झाली आहे. ही अशा सुद्धा छोट्या छोट्या पर्स बनवून तुम्ही हळदी कुंकूसाठी देऊ शकता. खूप सुंदर झाली आहे आणि ही कॉटनच्या कपड्यापासून बनवली. अशा कॉटनच्या कपड्यापासून सुद्धा खूप छान छान पर्स तयार होतील.